अं, काय द्यायची, काय कमी जास्त होईल का अजून त्या?
होईल की.
कितीपर्यंत सुट?
देऊ की.
तीस पर्यंत सुटेल.
होय, तीसपर्यंत देऊ.
तर मित्रांनो तीस हजार आले का द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. शेतकऱ्याजवळ जी गाय आहे, सगळ्या वातावरणाला मॅच होणारी गाय दिसते. ही काय लय जास्त टक्केवारीतली बी नाही, पाच पाच लिटर दूध देते.
हां हां हां.
गाय बघून घ्या, ठेप्याला वगैरे कसा आहे. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोल्याच्या एच एफ जर्सी गाई बाजारामध्ये. मित्रांनो ग्राउंड रिपोर्ट घेऊन आपण जर्सी गाई संपूर्ण माहिती घेणार आहे. तर आपले व्हिडिओ आपण कुठून पाहताय कमेंट करून सांगा. बाजारामध्ये ब्र प्रचंड मोठ्या प्रमाणात गायी येत असते, त्या आपल्याला कोणत्या प्रकारची गाय बघायला आवडेल ते देखील कमेंट करून सांगा. मित्रांनो जर्सी गाय असतील, एच एफ गाय असेल, शेळी मेंढीचा बाजार, म्हैस बाजार, खिलार गाय बाजार असेल, बैल बाजार, संपूर्ण आपण पशूंची माहिती त्या ठिकाणी सांगत असतो. व्हिडिओमध्ये दिसत असणारी गाय आपण त्या ठिकाणी जी माहिती घेणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सांगोल्याचा आठवड्याचा प्रत्येक रविवारी बाजार भरतोय, तो बाजार बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहे. मित्रांनो व्हिडिओ कुठून बघताय कमेंट करा, कोणत्या प्रकारच्या गाय बघायला आवडतील कमेंट करा. एक कमेंट लाख मोलाचे. प्रत्येक त्या ठिकाणी बाजार आपण शंभर दीडशे किलोमीटरवरून येऊन कव्हर करतोय, त्यामुळं कुठलाही व्हिडिओ स्किप करत जाऊ नका, बघा पूर्ण, जेणेकरून तुम्हालाही बाजारभाव समजून जाईल आणि घर बसल्या शेतकऱ्यांना बाजारात ज्या येतात ना त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ चालू करतोय. साहेब तुमच्या घरी म्हणजे किती किंमत सांगताय?
पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार. कधी झाले खाली?
चार दिवस झाले.
चार दिवस झाले. ही पिल्लू हिचंच आहे का?
हां, हिचंच आहे.
बर, किती दूध चालू आहे आता?
पाच पाच देते एका टायमाला.
एका टायमाला पाच पाच देते. वाढते का तेवढंच देते?
वाढ वाढली आहे आता पाच पाच.
आत्ता वाढले म्हणजे दहा लिटर दूध आहे गाईला.
हां, दोन आले.
पस्तीस हजार किंमत सांगितली.
हां हां.
आणि ही पिल्लू आहे खाली. खाली काय आहे?
पाडे.
पाडे काय?
हां.
बर, काय द्यायची, काय कमी जास्त होईल का अजून त्या?
होईल की.
कितीपर्यंत सुट?
देऊ की.
तीस पर्यंत सुटेल.
होय, तीसपर्यंत देऊ.
तर मित्रांनो तीस हजार आले का द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. शेतकऱ्याजवळ जी गाय आहे, सगळ्या वातावरणाला मॅच होणारी गाय दिसते. ही काय लय जास्त टक्केवारीतली बी नाही, पाच पाच लिटर दूध देते.
हां हां हां.
गाय बघून घ्या, ठेप्याला वगैरे कसा आहे. दाताला कसे आहे?
साचा संपलेले.
संपले. आणि किती वेळा खाली झाले आता?
तिसऱ्यांदा झाले खाली.
तिसऱ्यांदा. द्या मोबाईल नंबर तुमचा.
त्र्याण्णव एकोणसाठ एकाहत्तर पंचेचाळीस नव्याण्णव.
हा हा, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो बघा, कोणाला पाहिजे असेल तर ही गाई संपर्क साधून तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकताय. तर पुढील गाईसाठी आपण जाऊ. तुमच्याकडे किती दिवस बाकी दिला?
आठ नऊ दिवस आहे वरचं.
नऊ दिवस.
हा.
बर, माहीत आहे, राहू द्या.
हम्म हम्म.
नऊ दिवस बाकी आहे. मित्रांनो गाई बघू शकताय. किती वेळ आता ये?
चौथा येत.
चौथ्या आता ये. दाताला संपली आहे?
हा, संपली.
दाताला संपले. शेतकरी आहे, लबाड बोलायची भानगड नाही असं त्यांचं म्हणणं आहे. बरोबर आहे, खोटं काय सांगायचं. बाजारात होती फसवणूक, पण काय खोटं बोलण्याचा अर्थ नाही. किती दूध देते गाई एका टायमाला?
नऊ दहा लिटर दूध देते. हा, एका टाइम.
बर, आणि आता एक दहा बारा दिवस राहिले तिथं.
हां,
बर, देणार आहे दहा लिटर दूध दिले?
कमी होईल, एक लिटर दोन लिटर जास्त होईल, त्याचं काय सांभाळण्यावर आहे शेती.
बर, खाण्यावर आहे, बरोबर आहे. किती किंमत सांगता येईल?
हा, फोटो काढून सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार सांगताय.
हां,
आणि व्यवहारला बसल्यावर काय सुटेल कितीपर्यंत?
बघू आता बसल्यावर काय तर होईलच की काय तर.
नाही, आता काय आपला चॅनल आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर डायरेक्ट तुम्हाला संपर्क साधून बाजारात जरी नाही ऐकले तर तुमच्या घरी येऊन गाई घेऊन जातील. बरोबर आहे मामा? त्यांना माहित आहे बा. एक सांगा किंमत द्यायची, त्याच्यावर सोडून द्यायची जाय गाई, अशा हिशोबाने किंमत सांगा.
काय सांगा होय.
विचार चालू आहे मामाचा.
साठ हजार रुपये.
साठ आलं दे. द्या मोबाईल नंबर. सत्तर मोबाईल नंबर द्या.
शहाण्णव तेवीस शहात्तर शहात्तर पासष्ट बावन्न बावन्न.
शहाण्णव तेवीस हा शहात्तर बासष्ट बावन्न. ठीक आहे मित्रांनो, आपण त्या ठिकाणी त्यांना विचारलाय मोबाईल नंबर. इथं दोन गायींचे व्यवहार झालेत, बघूया कसं झाले. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
चल.
सळ.
हां,
बर, हे पार्टा गेलंय आता?
पार्टाय पार्टाय
बर, कधी किती दिवस झाले पार्टी होऊन?
झाले दोन अडीच महिने झाले.
अडीच महिने झाले.
हम्म.
गाब गेले आहेत त्याच्यावर?
नाही,
नाही. किती चालू आहे दूध?
दूध चालू दहा अकरा लिटर दोन टायमा,
दोन्ही टायमाला अकरा म्हणजे पाच सहा पाच सहा लिटर दूध एका टायमाला.
पाच सहा पाच लिटर. हा,
बर, किती किंमत सांगता येईल?
किंमत सांगतोय पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार.
हम्म.
बर, काय मागणी होती येईल नाही?
होती मागणी वीस हजार, एकोणीस, एकवीस, हा पंचवीस.
किती आलं तर देणार आहे? किती आलं तर सोडाई? ती कोणाची?
आपली
पंचवीस हजार. तुम्ही व्यापारी आहे?
व्यापार करतो, समाज चोरायचं काय काम करायचं?
हां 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 मग हां बरोबर आहे.
समाज चोरून काय करायचं? एक दिवशी आहे काय?
रोज बाजारात पट.
रोज बाजारात गाठी पलटायला लावून काय करायचं?
बरोबर आहे. हिची काय होईल किंमत?
ही जी किंमत काय वीसला मागते चमचनच.
बर, ही बी पार्टीच आहे.
पार्टीच आहे गाय, पार्टी समजा साहेब.
दूध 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 किती चालू आहे?
दूध चालते दहा लिटर.
हे बी नऊ दहा नऊ दहा आहे. गाब माहिती आहे बाबा हो.
लावले त्या काय करावं, लावलेलं काय करा.
लावले ते काय खरं नसते.
हम्म.
बर, काय म्हणजे गाब राहत नसते काय?
काय का नाही राहते ते गाप लावल्यावर गाप राहते की.
बर, मग आता पार्ट्या काळात एकते ती म्हणून म्हणलं लोक काय पिशवी तपासून मिळेल नक्की?
हां, नाही नाही, लोक मिळेल की नक्की. पिशवी तपासायची जबाबदारी आमची आहे. हे बघ, तपास घेतल्यावर घ्यायचे नाही.
हां, म्हणजे तुम्ही घेताना पिशव्या तपासून घेताय. ठीक आहे, देता मोबाईल नंबर तुमचा.
बरं सांगतोय बा ते मोबाईल.
सत्याहत्तर झिरो नऊ एक्क्याण्णव चाळीस सव्वीस.
चाळीस सव्वीस.
पार्ट्या काही मिळतील तुमच्याकडे?
हां
बरं, म्हणजे असं पिशवी तपासून आणि दूध एवढंच संपला विषय.
हां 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 हां,
म्हणजे गाभण असू का बरं, दूध गाभण काय मिळतील आहे तुमचं?
मिळते मिळते मिळते.
मिळते त्या किती किती महिन्यात? चार पाच चार
चार महिन्याचे एखादी पाच महिन्याचे मिळते, घ्यावी तसे.
मी तुम्हाला जशी गावल त्या हिशोबाने तुम्ही देताय.
हां,
बरं ठीक आहे. जर कुठल्या शेतकऱ्याने फोन केला तर तुम्ही द्याचाल जमवून, काय फसवणूक नाही कुठली.
हो देणार. हो, नाही ना.
ठीक आहे, धन्यवाद.
बाय माझा नंबर सांग.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार.
झाला व्यवहार?
अकलूज. नाही मागते ती.
कितीपर्यंत?
नव्वदला.
नव्वदला मागते ती. कितीचा व्यवहार चालू आहे?
पंच्याण्णव लास्ट.
कितीला मागते ते?
नव्वदला, पंच्याण्णव शेवटला.
पंच्याण्णवला सोडायचे काय?
नागेश पवार. हां,
बरं बरं. किती झाला का व्यवहार? मारली इथं
नाही, थोडंच राहिलाय.
थोडक्यात राहते काय?
हां,
कितीपर्यंत मागायला राहिले?
नव्वद.
हो, एक पाच हजारात राहिले काय?
हां, नव्वद म्हणतोय आम्ही.
बरं बरं ठीक. कुठं काय बोलीत गाय मिळते त्या?
प प पहिल्यावर आहे.
पहिला रो म्हणजे हां, सडाच्या अंगा या सगळ्या बोलीत मिळते.
हां, चौशी. सगळं सगळ्या बोलीत.
ठीक आहे, मोबाईल नंबर द्या.
नंबर सांग माझा.
शहाण्णव त्र्याहत्तर
ब्याऐंशी एकोणचाळीस पासष्ट.
ब्याऐंशी एकोणचाळीस पासष्ट. धन्यवाद.
बोला की देवकड डेअरी फार्म.
राम राम.
राम राम.
कुठल्या गावचं?
येळापूर.
वेळापूर. तुमच्याकडं गाय मिळते त्या का कसं काय शेत व्यापार करताय काय?
नाही नाही, आपण व्यापारी आहे ते देवकडे.
बरं, आता तुमच्याकडे काय रेंजच्या गाय येत्या आणि किती लिटर दूध देतील एक थोडक्यात मला सांगा सगळ्या गाईची माहिती या.
हां. ही दहा दहा बारा बारा चालते.
दहा का बारा?
बारा.
बारा लिटर.
आणि हे पहिला रोय.
आणि ऐका की असू द्या, ती बारा लिटर गाय चालणारी दाताला कशी आता
आता ते
सायदा ते असं
काय जाते.
किंवा संपली असं धरू आपण, किती रुपयेपर्यंत मिळेल ती गाय?
हां हां, संपले. ते आता तिचे ला लाख सांगतोय आम्ही.
एक लाख सांगताय, सत्तर पर्यंत होतो व्यवहार.
हां.
मला द्यायच्या किमती सांगा. काय आपला चॅनल आहे, जर कोणाला पाहिजे तुमचा नंबर देणार आहे मी, त्यावेळेस तुम्हाला फोन करून तुमचं घरनं येऊन गाई घेऊन जातील लोक.
बर. ह्या ह्या जोडीची एक लाख चाळीस सांगतोय.
जोडी एक चाळीस पहिल्या आता येते काय?
हां, पहिला राय.
बरं, तर गाई बघून घ्या मित्रांनो.
आणि हे
पहिल्या व्यताच्या ह्या दोन गाई त्या एक लाख चाळीस हजार मालकाने किंमत सांगितलेली आहे आणि एक सात आठ सात आठ लिटर दूध देणार आरामात, बरोबर?
हां. हां, देणार. हां.
जास्त बी उगले रान हाणण्यात काय मजा नाही, सात आठ लिटर तर चालणार.
नाही नाही, हां. हां.
ठीक आहे. आणि हे काय याला झालंय का कसं आहे?
शे पार्टी आहे त्या.
ती पार्टी आहे का तिन्ही पण दोन्ही पण?
हां.
ती कितीपर्यंत सुटतील?
ते सत्तर ऐंशी नव्वद ऐंशी नव्वदच्या सात सात हजारांना धरायचे ते.
हं, साठ हजार. पार्ट्या का एवढी मग कुठं आहे तो?
आहे.
पार्ट्या काही व्हिडिओ घेतले की आपण या इकडे. आता दूध किती चालू आहे यांचं? जरा दादा इकडे.
त्यांचं दूध किती चालतंय का आता का?
गाभण आहे त्या का मग?
हा, गाभणच आहे ते. का काही गाभणच आहे त्या ना?
दूध गा
सगळ्या गाभण आहे त्या.
गाभण आहे त्या? दूध गाभण आहे काय?
हां. नाही, गाभण गाभण सगळ्या ही लाईन नाही.
पार्ट्या म्हणलाय तुम्ही आता,
पार्ट्या नाही, मला वाटलं पार्ट्या.
तुम्हाला माहित नाही काय?
नाही नाही, आहे आपण ड्रायव्हर आहे पण मग मला माहित नाही ते आणले.
बर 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 ठीक आहे. मालक इथं आहे का? ड्रायव्हरकडनं माहिती घ्यायला ते म्हणायला लागले तर पार्ट्या घ्याय त्या म्हणून म्हणलं.
हा नाही नाही नाही, हे झालं सर.
मालक इथं आहेत शेतकरी मित्रांनो, ते ड्रायव्हर त्यांना माहित नाही. मालक जरा उठा. हे कितीपर्यंत सुटेल गाई सांगा?
हे पंचेचाळीस पर्यंत देऊ.
पंचेचाळीस पर्यंत द्यायचं. किती दिवस बाकी दिला?
वीस दिवस बाकी आहे.
वीस दिवस. आणि दाताला कसे?
दाताला चौशे.
चार दात आहे. पंचेचाळीसला व्यवहार होऊन जाईल. आणि हे आता ह्या ह्यानी मग मला त्या गाईच मग माहिती सांगितली की दहा दहा लिटर दूध दिलं आणि सत्तरला सुटेल, सत्तरला सुटेल.
हो, दहा बारा बारा चोवीस सत्तरला देते रे. काय काय बरोबर
काय नाही, एक लाख सांगे.
हा
नाही नाही, ते ती पंच्याऐंशी पर्यंत देऊ बघा.
बरं. आणि ही जोडा, ही जोडा एक साठ.
चोवीस लिटर पिळते. ही जोडा एक साठ पर्यंत देऊ. एक आदत आहे, एक जुळले
एक आदत आहे, पलीकडे आदत आहे, अलीकडे जुळले.
जुळले. हा,
बर ठीक आहे. आणि ही पांढरी गाय
पांढरी गाय साठ हजार रुपये देऊ.
साठ आलं का द्यायचे?
अठ्ठावीस पिळते दोन टायमाच.
दोन टायमाचं अठ्ठावीस.
हा,
दाताला संपली असं.
दाताला जुळलेले.
बरं, आपल्याकडे काय बोलीत साहेब गाया मिळते त्या?
आमच्याकडे अंग आणि सडा एवढ्या बोलत देत नाही, दुधाय बोलत देत नाही, दुधाय बोलत नाही, ते काय सांभाळणार राहते ना.
दुस दुधाचं काय नाही, ती घालेल तसं. बरं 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 एक आता बऱ्याच शेतकरी मित्र कमेंट येते त्या मला की एक दहा दहा लिटर दूध देणारी गाय कितीपर्यंत भेटून जाईल बाजारात सांगोला?
कारण काय होतंय, ती काय गाय बघून रेट राहते ना, म्हणजे हा गायच्या क्वालिटीवर.
नाही, ती बरोबर आहे, आपल्याला मला तुम्हाला कळते, पण शेतकऱ्याचं म्हणणं येते की दहा लिटर दुसऱ्या आताची पहिल्या आताची सत्तर पंच्याहत्तरच्या
सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पासून पुढं साठची बी देऊ शकते, दहा लिटर होते, साठ पंचावन्न देऊ शकते.
असं आहे का? म्हणजे ती गायची क्वालिटी बघून आहे, म्हणजे शेंगावर किंवा ह्याच्या त्याच्यावर त्याची माहिती असते.
गायची क्वालिटी बघून जर राहते. हा,
ठीक आहे, तुमचा मोबाईल नंबर द्या मला.
सत्तर अडतीस बावन्न सात हजार
हा, बावन्न सात शून्य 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 तीन शून्य.
हजार. हा, उत्तम देवकते, वेळापूर.
ठीक आहे, ठीक, धन धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन माहिती घेण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.